नमस्कार. कॉम्रेड ॲडव्होकेट शांतारामजी वाळुंज यांची मी नात. आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी आपली मुलगी इंदिरा गांधी यांना अनेक पत्र लिहिलीत. मला माहिती आहे ना मी तेवढी मोठी असेल ना माझे आजोबा असतील, पण आमचे भावबंध थोडे वेगळेच होते. आजोबा असताना मी त्यांना कॉल्स करायचे, मेसेजेस करायचे, पण आज मला त्यांना पत्र लिहावंसं वाटतं आहे, कारण आता आजोबांना कॉल किंवा मेसेज तर नाही ना करू शकत. आजोबा, तुम्ही कुठे आहात माहीत नाही, पण माझ्या भावना तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत असतील. आजोबा, ऐकताय ना आजोबा? काही गोष्टी आपल्याला वारशाने मिळतात आणि काही आपण आपल्या कर्तृत्वाने मिळवतो. माहीत नाही आज तरी मला माझं भविष्य काय असेल, पण खरं सांगू, माझ्या भूतकाळातील अनेक रमणीय आठवणींमधील तुम्ही मात्र एक अविभाज्य घटक. तसं तर माझी ओळख म्हणजे श्रेया कविता ईश्वर आरोटे अशीच, मात्र जेव्हा केव्हा कुणीतरी माझा उल्लेख कॉम्रेड ॲडव्होकेट शांतारामजी वाळुंज यांची नात म्हणून करतं ना, त्यावेळेस संपूर्ण शरीरातून एक वेगळीच अनुभूती दौडत जाते. तसं तुमचं सारं बालपण खडतरच गेलं. जन्म औरंगपूर येथे आई ठकूबाई तर वडील नामदेव वाळुंज यांच्या पोटी 30 ऑगस्ट रोजी झाला. घरातील सदस्य संख्या जेमतेम 5-6 जणांचीच, पण परिस्थिती ती मात्र हलाखीचीच. पण या साऱ्याचा परिणाम न होऊ देता तुम्ही शिक्षण घेतलं. शिक्षण घेताना अडचणी आल्या नसतील असं मुळीच नाही, पण तुमच्या आर्थिक परिस्थितीचा आणि सभोवतालच्या घटनांचा किंचितही परिणाम तुम्ही तुमच्या शिक्षणावरती होऊ दिला नाही. शिक्षण घेत असताना आणि नंतरही तुमच्या मित्रांचं संघटन म्हणजे काही बोलायलाच नको. प्रचंड मित्र बनवलीत आणि सगळ्यात महत्त्वाचं ती जपलीतसुद्धा. आणि शत्रूचं म्हणाल तर तुम्ही तर राजाच शत्रू. तुम्हाला कोणी शत्रू नाही आणि तुमची कुणाला असूया नाही. आजोबा, कसं शक्य केलं तो हे? जो भूमिकाच घेत नाही कधीही कुठल्याही प्रश्नावर त्याला हे शक्य आहे, पण तुम्ही शोषितांच्या प्रश्नांवर, शासनकर्त्यांवर, पदावर असणाऱ्यांवर, प्रशासनावर कसले तुटून पडायचे, मात्र त्यात वैयक्तिक काही नसायचं. म्हणूनच तर तुमच्या फ्रेंड लिस्टमध्ये अगदी झाडून सारे होते आणि शत्रूंचा कॉलम एकदम कोराच. म्हणूनच गाव पातळी ते राज्यस्तरावर तुम्हाला काम करण्याची संधी मिळाली. त्यात तुमच्या पक्षाबरोबरच या वैयक्तिक हितचिंतकांचाही समावेश होता.
आजोबा, तुमच्या शालेय जीवनापासूनच तुमचा आंदोलनांमधील सहभाग या akole तालुक्याने पाहिला होताच. आणि तुमचं वक्तृत्व, त्याबद्दल मी काय जाणणार? तुमचं हे वक्तृत्व मीच काय तर अवघा जिल्हा नाही तर निम्मा महाराष्ट्र जाणत असावा. तदनंतर तुम्ही नाशिक येथे लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि तिथूनच तुम्ही ॲडव्होकेट ही पदवी मिळवलीत. या कालावधीतच माझी आजी अर्थात मंदा लहोटे ही तुमची सहचारिणी झाली आणि काही वर्षातच तुमच्या या संसार वेलीवर चार फुलं उमलली. मग त्यांचं शिक्षण, त्यांचं संगोपन या साऱ्या जबाबदाऱ्यांमध्ये तुम्ही गुंतून गेलात आणि तुमचा दुसरा संसार अर्थात तुमचा पक्ष याबद्दल तर काय बोलावं. तुमच्या काही वर्षांच्या तपश्चर्येने कॉम्रेड शांताराम वाळुंज हे नाव अवघ्या महाराष्ट्रातील कष्टकऱ्यांच्या आणि विडी कामगारांच्या घराघरात पोहोचलं. पण या साऱ्यांचा संसार करता करता वाळुंज परिवाराकडेही तुमचं तितकंच लक्ष होतं. आईने B.Ed जरी लग्नानंतर केलं तरी आता तिच्या नोकरीचंही बघायला हवं म्हणून तुमच्या चेहऱ्यावरची ती धडपड लेकीबद्दलचं प्रेम दर्शवू पाहत होती. आई इंटरव्ह्यूला जाताना तिची फाईल लावण्यापासून सगळी कामं तुम्ही करायचात. यामध्ये तुम्हाला बाप म्हणून वाटणारी काळजी अगदी सहज जाणवते. इकडे आता मावशी तिच्या संसारात गुंतली होती तर सचिन मामा इंजिनिअरिंगची डिग्री घेत होता आणि अमोल मामा हॉटेल मॅनेजमेंट करत होता. आजोबा, सगळ्यांचं आयुष्य मार्गी लागताना तुमच्या चेहऱ्यावरचं ते तेज, ते समाधान, तुमच्या डोळ्यांमधली ती चमक अगदी स्पष्ट दिसत होती. आणि आजोबा, आता हळूहळू तुमच्या खांद्यांवरील जबाबदारी हलकी होऊ लागली. आता हळूहळू आयुष्यात कुठेतरी थोडा निवांतपणा यायला लागला आणि आजोबा, आता तुम्ही नातवंडांमध्ये गुंतत चाललात. आजोबा, आजोबा म्हणजे काय हो? आजोबा म्हणजे नातवंडांच्या आयुष्यातील भावविश्वाचा एक अविभाज्य घटक. आणि आपण दोघे तर जगावेगळेच ना. कसले भावबंध होते आपले, अगदी शब्दातीत. आजोबा, आयुष्यातील किती छोट्या छोट्या गोष्टींवर चर्चा करायचोत आपण, किती गप्पा मारायचोत, पण हे सगळं करत असताना आपल्याला ना कधी वयातलं अंतर जाणवलं ना कधी शिक्षणातलं. पण आजोबा, नियती नावाची एक गोष्ट असते नाही, लिटरली it spoil everything. लढवय्या कॉम्रेड शांताराम वाळुंज यांच्या शरीरात दुग्धर कॅन्सरने प्रवेश केला आणि हळूहळू तुमचं शरीर पोखरायला सुरुवात केली. आम्ही मात्र आशा सोडली नव्हती. आजोबा, त्याच काळात मी आनंद सिनेमा बघितला. त्यातला संवाद मला आठवतो, जिंदगी बडी होनी चाहिए बाबू मोशाय, लंबी नाही.
तुम्ही हा संवाद बदलाल आणि तुमची जिंदगी बडीच नाही तर लंबीही असेल असा आशावाद आम्हा साऱ्यांमध्ये निर्माण झाला. मात्र दुर्दैवाने तसं होणं नव्हतं. तुम्ही अर्ध्यातच आमची साथ सोडलीत, पण आम्ही सारे तुम्ही दाखवलेल्या मार्गावर अविरत चालत राहू एवढा मात्र विश्वास आम्हा साऱ्यांच्या वतीने तुम्हाला देते. तुमचीच नात श्रेया.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.